श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 106. 105मध्ये श्री रामशास्त्री गिजरे यांचे आज्ञापालन आपण पाहिले. आता यामध्ये हरभटजी जोशी यांचे आज्ञापालन कसे होते ते आपण पाहूयात. श्री महाराजांच्या सहवासात गोंदवल्यात असणाऱ्यांमध्ये मनस्वी आज्ञाधारक असा सार्थ उल्लेख करता येईल असे हरभटजी जोशी विसापूरकर चिंचणीकर हे एक नामनिष्ठ उपासक साधक होते. हरभटजी आणि रामशास्त्री गिजरे या दोघांचाही उल्लेख श्री सद्गुरू लीलामृतमध्ये वाचावयास मिळतो. हरभटजी जोशी हे मूळचे तासगाव तालुक्यातील चिंचणी या गावचे रहिवासी. ते आपली स्वाक्षरी करताना जोशी विसापूरकर अशी करीत असत. याचे कारण त्यांचे वंशज बरीच वर्ष खानापूर तालुक्यातील विसापूर या गावी राहत होते. मिरजेच्या आदिलशहाच्या दरबाराकडून वंशजांना 400 गावाचे जोशीपण करण्याची सही सही शिक्क्याची सनद मिळाली होती. ते जोशीपण करू लागल्याने जोशी या आडनावाने ओळखले जाऊ लागले. नंतरच्या काळात त्यांच्याकडे जमखिंडीच्या पटवर्धन संस्थानाचे उपाध्येपण मिळाले. चिंचणी हे पटवर्धनांचे संस्थानी गाव असल्याने जोशी हे चिंचणीत दाखल झाले. तेव्हा नानासाहेब पटवर्धन संस्थानिकांनी जोशी घराण्याला वाडा बांधून दिला आणि 30-35 एकर जमीन इनाम दिली. विसापूरलाही जमीन होती, तरी पण चिंचणीस कायम स्थायिक झाल्याने विसापूरकर चिंचणीकर झाले. जोशी हे वेदव्यासंगी घराणे. पहाटे 3 पासून वाड्यामध्ये वेदघोष सुरू व्हायचा. वाड्यात अग्निहोत्र होते. या घराण्यात एक थोर सिद्ध पुरुष होऊन गेले. पूज्य यज्ञेश्वर दीक्षित या नावाने ते संबोधले जात असत. श्रेष्ठ दत्तोपासक. तासनतास समाधीत निमग्न असत. वाड्यात त्यांनी स्थापन केलेली श्री दत्तमूर्ती अजूनही नित्यपूजेत आहे. या दत्तमूर्तीसमोर बसूनच त्यांनी अखेरची समाधी घेतली. ते ब्रह्मचारी होते. गोंदवल्यात श्री महाराजांच्या सहवासात पोचलेले हरभटजी याच जोशी घराण्यातले होत. महाराजांच्याकडे ते कसे आणि केव्हा आले याची माहिती उपलब्ध नाही, परंतु महाराजांच्या सानिध्यात गोंदवल्यात त्यांचे वास्तव्य महाराज देहात असताना अखंडपणे आणि 1913 नंतर येऊन जाऊन घडले हे मात्र खरे. हरभटजी गोंदवल्यात दाखल झाले तेव्हा त्यांची शरीर प्रकृती मोठी बलदंड होती. तसे ते उंचेपुरे आणि धडधाकट होते. मठात मंदिरात कुठलेही काम करण्यात त्यांनी कधी अंगचुकारपणा किंवा टाळाटाळ केली नाही. महाराजांच्या सेवेसाठी ते सदा सर्व काळ तत्पर असत. विशेषतः मंदिरात श्री महाराज भजनाला उभे राहिले की साथीला हरभटजी असणारच असे जणू ठरून गेले होते. कित्येकदा श्री महाराज आणि हरभटजी असे दोघेच रामापुढे भजन सुरू करीत असत. दोघेही तल्लीन झाले आणि भजन म्हणत तन्मयतेने रामापुढे नाचू लागले की इतके नाचायचे की त्याला वेळेचा काही धरबंध राहायचा नाही. मध्यरात्रीपूर्वी सुरू झालेले नाचणे अगदी पहाटेपर्यंत चालायचे. सकाळी पाहावे तो दोघांच्या पायावर सूज चढलेली दिसायची. परंतु भजनात आत्मानंदात मग्न होऊन हाती टाळ घेऊन रामासमोर नाचत राहिलेल्या या दोघांना अन्य कसले भान उरायचे नाही. एक जण आत्मबळाने तपश्चर्येने बलदंड तर दुसरे शरीराने बलदंड, असा हा दोघांचा रामासमोर घडणारा संगम मोठा मनोहारी असायचा. हरभटजींच्या जबरदस्त शारीरिक बळाला अगदी विलक्षण खुबीने श्री महाराजांनी त्यांना आपल्या सोबत घेऊन आत्मिक बळाचे अधिष्ठान जोडून दिले यात शंका नाही. हरभटजी जोशी ही आसामी अशी होती की गोंदवल्यातील कोणीही माणूस त्यांच्या जवळपास जाण्यास धजावत नसे. त्यांना काही बोलणे, रागवणे किंवा खोडी काढणे तर दूरच. समजा त्यांच्या रागाच्या तडाख्यात कोणी सापडला आणि त्याला त्यांनी धोपटले तर कायमचा जायबंदी होऊन पडण्याचीच भीती. त्यामुळे त्यांच्या वाटेस कोणी जात नसे. हरभटजी स्वतः बलदंड असले तरी ते स्वतः कोणाला उपद्रव देत नाहीत हे महाराज पूर्णपणे जाणून होते. महाराज सांगतील त्याप्रमाणे वागावयाचे असा त्यांचा स्वभाव धर्मच गोंदवल्यात बनून गेला होता. तरीसुद्धा एका अनाहूत प्रसंगी हरभटजींना आपल्या शक्तीची चुणूक दाखवणे भाग पडले. माणगंगेच्या वाळवंटावर काही मंडळी निवांतपणे गप्पागोष्टी करीत होती. तेथे हरभटजी होते, गणपतराव दामले होते, काशीचे एक शास्त्री पंडित होते, आणखी काही मंडळी होती. काशीचे शास्त्री पंडित हे शरीर प्रकृतीने काहीसे स्थूल, गोरेगोमटे असे होते. भांग वगैरे घेणारे असल्याने आपल्या शक्तीबद्दल प्रौढी बाळगून होते. दामले वगैरे मंडळींनी मुद्दाम डाव रचला होता किंवा काय कळायला मार्ग नाही, परंतु शास्त्रींच्या तोंडून त्या गप्पागोष्टीत हरभटजींची कुचाळकी सुरू झाली. त्यावर तुम्ही गप्पा करा पण माझ्या नादाला लागू नका असे हरभटजींनी शास्त्रीबुवांना 2-3 वेळा सांगितले. त्यामुळे तर शास्त्रीबुवा अधिकच चेकाळले आणि अपशब्द बोलले.
त्या सरशी हरभटजी उठले आणि त्यांनी शास्त्रीबुवांना अलगद उचलून माणगंगेच्या वाळूत आपटणे सुरू केले. 2-3 वेळा आपटताच शास्त्रीबुवा भेदरले आणि धोतर आवरत पळत सुटले. ते थेट महाराज बसले होते तेथे पोचले. घाबऱ्या घाबऱ्या सर्व सांगितले. अरे रे असं महाराज म्हणतात तोवर गणपतराव दामले वगैरे मंडळी तेथे पोचली आणि खो खो हसू लागली. सर्व प्रकार महाराजांच्या लक्षात आला आणि म्हणाले, हरभटजी स्वतःहून असं कधी काही करणार नाहीत. असे हे हरभटजी बलदंड असले तरी महाराजांच्या विश्वासास अतीव पात्र ठरलेले होते. नामस्मरण, उपासना, भजन, सेवा आणि महाराज देतील ती आज्ञाप्रमाण मानून त्याच्या पूर्ततेसाठी तन मन वेचणाऱ्या हरभटजींनी प्रापंचिक प्रश्नासंबंधी महाराजांना कधी साकडे घातले नाही किंवा प्रश्न विचारून उपाय विचारला नाही. गोंदवल्यातील संपूर्ण वास्तव्यात एकदाच सल्ला विचारला, पण तो व्यक्तिगत लाभासाठी नव्हता. सांसारिक किंवा स्वतःचे प्रापंचिक असे काही जीवन त्यांचे राहिलेच नव्हते. त्या जीवनात त्यांना रसही नव्हता. त्यांनी जो सल्ला विचारला तो चिंचणीतील जमिनीच्या संदर्भात होता. एका तळावर 20-35 एकर जमीन होती, पण त्या ठिकाणी पाण्याची सोय नव्हती. तेव्हा जमिनीत विहीर काढावी का, की काढायचीच झाली तर कोणत्या ठिकाणी काढावी म्हणजे पाणी लागेल असा तो प्रश्न होता. श्री महाराजांनी 50 मैल अंतरावर असलेली ती जमीन कधी पाहिलेली नव्हती. सांगतो सांगतो असे श्री महाराज म्हणायचे, परंतु अमक्या दिशेला अमुक ठिकाणी असे सांगत नसत. हरभटजी स्वस्थ होते. पुन्हा त्यांनी महाराजांना विचारले नाही. असेच काही दिवस उलटले आणि एक दिवस महाराजांनी हरभटजींना बोलावून विहीर खोदण्याची जागा, दिशा आणि तिथली खूण सांगितली. विहीर खोदण्याच्या संदर्भात महाराजांनी जी अट सांगितली ती मात्र अभूतपूर्व आणि महत्त्वाची अशी होती. हरभटजींना महाराज म्हणाले, विहीर खोदण्यासाठी पहिली कुदळ तुम्ही मारायची, त्यानंतर रीतसर खुदाई सुरू ठेवायची ती तुम्ही एकट्याने. माती उकरण्याचे, भरून टाकण्याचे, सुरुंग घेण्याचे, दगड फोडण्याचे, फोडलेले दगड, मुरुम, माती खालून वर आणून टाकणे हे सर्व तुम्ही एकट्याने करावयाचे. कोणत्याही कामासाठी अन्य कोणाचीही मदत आपल्याला नको. मुखाने नाम, हाताने काम सुरू ठेवा. पाणी लागण्यासाठी जमिनीत कितीही खोल खणावे लागले तरी ते केले पाहिजे.
महाराजांची आज्ञा प्रमाण मानून निरोप घेऊन हरभटजी गोंदवल्याहून चिंचणीस गेले आणि त्यांनी विहीर खुदाईच्या जुळवाजुळवीस प्रारंभ केला. जे काही करावयाचे ते एकट्यानेच करण्याचा आदेश होता. त्यामुळे कुदळी, खोरी, पाट्या, घमेली, पहारी, दगड फोडण्यासाठी सुतकी, लहान मोठे हातोडे, सुरुंगाचे सामान अशी सर्व तयारी करावी लागणारच होती. ती तयारी केली आणि स्वहस्ते कुदळ मारून खुदाईस प्रारंभ केला. हरभटजी हे ब्राह्मण गडी. अथपासून इतिपर्यंत एकट्यानेच संपूर्ण विहीर खुदाई करण्याचा त्यांचा उपक्रम ऐकून गावकऱ्यांना हे एक मोठे आक्रीतच वाटू लागले. सुरंगे, दगड फोडणारे, खोदणारे, खोदलेले उपसून बाहेर टाकणारे, वरकाम करणारे असे अनेकजण मदतीसाठी पुढे आले. हे एवढे मोठे काम एकट्याचे नाही असा सल्ला देणारे भेटले, परंतु हरभटजी कशालाही बदले नाहीत. महाराजांनी दिलेली आज्ञा आणि मान्य केलेले वचन यासाठी ते प्राणपणाने बांधील राहिले. इतकेच नव्हे तर एकाकी कष्ट करून पहिली कुदळ मारण्यापासून तो प्रचंड व्यासाची संपूर्ण विहीर पाणी लागेपर्यंत खोदण्याचे काम पूर्णत्वास नेले. मुखी नाम आणि हाताने काम हे सूत्र त्यांनी भूगर्भातील पाण्याचे दर्शन घडेपर्यंत सातत्याने राखले. महाराजच हे सर्व करून घेत आहेत या श्रद्धेने, या निष्ठेने हरभटजींनी हे सारे भगीरथ कष्ट केले. विहीर खुदाईसाठी त्यांनी साहित्याची जी जोडणी केली होती तीसुद्धा अचंबा निर्माण करणारी ठरली. सुरुंग घेण्यासाठी त्यांनी खास पहारी बनवून घेतल्या. त्या प्रचंड जाडीच्या, वजनाच्या आणि उंचीच्या होत्या. हरभटजींसारख्या बळकट खांद्याचा आणि ताकदीचा माणूसट त्या पहारीचा सुरुंग काढण्यासाठी वापर करण्याची शक्यता. विहिरीचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या पहारी काही वर्ष घरात पडून राहिल्या. पुढे जेव्हा एका पहारीच्या 3 किंवा 4 पहारी लोहाराने बनवल्या तेव्हाच त्यांचा वापर करता येणे शक्य ठरले. हीच गोष्ट दगड फोडण्याच्या सुतकीची. वडार लोक दगड फोडण्यासाठी ज्या सुतकीचा वापर करतात ती डोक्यापर्यंत उचलून घाव घालता येईल अशा मर्यादित वजनाची बनवून घेतात. परंतु हरभटजींनी बनवून घेतलेली सुतकी जणू भीमगदाच होती. जमिनीवरून ती नुसती उचलायची तरी दोघांना तिघांना शक्ती लावावी लागायची, पण ती सुतकी डोक्याच्या वरपर्यंत उचलून हरभटजी मोठमोठ्या दगडांचा फडशा पाडायचे. एक हाती एवढे प्रचंड काम त्यांनी पूर्ण केले, पण त्यासंबंधी आपली स्वतःची नाव निशाणी मात्र कुठे ठेवली नाही, कारण त्यांची शक्यताच आता उरली नव्हती. ते प्रकृतीने धडधाकट होते, ताकदवान होते, त्यांचा आहार प्रचंड होता, निष्काळजी होते, हे सर्व खरे.
महाराजांना या सर्वाची जाणीव होती, परंतु या सर्व शक्तीच्या गोष्टी क्षणभंगूर असल्याने हरभटजींचा निभाव लागावयाचा, परमार्थाची प्राप्ती व्हायची तर आत्मबल वाढले पाहिजे, टिकले पाहिजे, यासाठी महाराजांनी त्यांना भजनात सोबतीला घेतले होते. त्यानंतर एकट्याला विहीर खोदावयाची आज्ञा करून भगवंताजवळ पोचवण्याचा मार्ग त्यांनी मोकळा करून दिला. हरभटजींनी विहीर खोदली, पाणी लागलेले पाहिले. त्या क्षणी महाराजांच्या कर्तू अकर्तुम शक्तीची प्रचिती त्यांना मिळाली आणि त्यांच्यातला ताकदवान मी त्या विहिरीच्या पाण्यात बुडून गेला. ते स्वतःचे असे कोणी उरलेच नाहीत. अशा स्थितीत विहीर खोदायची स्वतःची नाव निशाणी तरी ते मागे कशी ठेवणार? हरभटजींना आता कशाचीच आवश्यकता उरली नव्हती. महाराजांनी त्यांना आपला म्हणून स्वीकारले. ज्याला आपला म्हटले त्याचा हात रामाच्या हाती देईन ही तर महाराजांची प्रतिज्ञा. या प्रतिज्ञेची हरभटजींना प्रचिती द्यावायची तर त्यासाठी ते नामामध्ये अखंड मग्न राहतील यासाठी काही करावे लागणार होते. महाराजांनी तशी योजनाही केली. श्री महाराज 1913मध्ये मार्गशीर्ष वद्य दशमीस महासमाधीस्थ झाले. त्या अगोदरच्या काही दिवसातील ही घटना आहे. महासमाधीपूर्वी श्री ब्रह्मानंदांसह बहुतेक सर्व मंडळींना त्यांनी गोंदवल्यातून परत पाठवणे सुरू केली होती. प्रत्येकाला प्रसाद म्हणून, आशीर्वाद म्हणून काही ना काही देत होते. हरभटजींना त्यांनी बोलावले आणि त्यांना मोक्षगीता हा ग्रंथ दिला. या ग्रंथावर हरभटजींनी लिहून ठेवले आहे की हरभट लक्ष्मण भट जोशी विसापूरकर यांचे हे पुस्तक असे, मुक्काम गोंदावले, शके 1834, श्री गुरु महाराज यांनी दिले आहे. मोक्षगीता हा ग्रंथ शके 1833मध्ये कल्याण मुंबई येथील छापखान्यात छापलेला आहे. श्री स्वामी गुरु जानकीदास महाराज यांचे शिष्य श्री पुष्करदास यांनी श्री रामनाम मोक्षगीता याची रचना केलेली असून श्रीराम राम राम असे छापलेला हा ग्रंथ वाचला म्हणजे 1,25,000 रामनाम जप पूर्ण होतो. श्री महाराजांनी त्यांचेकडून आयुष्याच्या अखेरपर्यंत नामस्मरण करून घेतले आणि पारमार्थिक उद्धार करून त्यांचे हात रामाच्या हाती दिले. असे आमच्या कुटुंबातील दोन आजोबा, एक म्हणजे माझे सख्खे आजोबा हरभटजी आणि दुसरे माझ्या पत्नीचे सख्खे आजोबा रामशास्त्री गिजरे. महाराजांनी या दोघांचे हात प्रथम स्वतः घट्ट धरले आणि नंतर या दोघांच्या पुढच्या पिढीतील नातेसंबंधांचा संयोग प्रस्थापित करून गोंदवल्याशी निर्माण झालेले ऋणानुबंध अधिकाधिक वात्सल्यपूर्ण केले आहेत.
त्यामुळे महाराजांची सोबत सावलीसारखी सतत असल्याची प्रचिती आजवर येत राहिली आहे, आजही येत आहे आणि आमच्या यापुढील पिढ्यांनाही येत राहणार आहे. मात्र पुढील पिढीने सद्गुरूंशी अनन्य होऊन नामाचे अनुसंधान टिकवले पाहिजे. महाराजांना मनात धरून ठेवले पाहिजे. तसे त्यांना धरून ठेवले की तेथेच रामरूपाचे दर्शन घडेल, कारण महाराज रामरूपच होते. जेथे महाराज आणि रामरूप तेथे आनंद. असा हा आनंद गोंदवल्याच्या अणुरेणूत भरून राहिलेला आहे. जो अखंड नामात राहतो त्याला तो लगेच प्राप्त होतो. गोंदवल्यात जो आनंद भरून राहिला आहे तो श्री महाराजांच्या तेथील निरंतरच्या अस्तित्वामुळे, वास्तव्यामुळे भरून राहिलेला आहे. जिथे संत सत्पुरुष असतात तिथे आनंद समाधान असतेच असते. सत्पुरुष हे भगवंतावाचून अन्यत्र कुठे राहत नाहीत. गोंदवल्यात जे जे सांगितले जाते ते भगवंताविषयी सांगितले जाते. तेथील प्रत्येक क्रिया भगवंताचे अधिष्ठान ठेवून करण्यात येते. व्यक्तिगत आणि सामूहिक नामस्मरण हे तर गोंदवल्याच्या परिसरात अव्याहत सुरू असते. प्रसादासाठी, भोजनासाठी पंक्तीत बसलेले हजारो स्त्री पुरुषांच्या मुखातून जय जय श्रीराम हा नामघोष ऐकण्याचे आणि त्यात सहभागी होण्याचे भाग्य जो कोणी गोंदवल्यास पोचतो त्याच्या वाट्याला येते. श्री महाराज देहात होते तेव्हा रामरूप होऊनच त्यांनी सर्वत्र संचार केला. गोंदवल्यात ते महासमाधिस्थ झाले म्हणजे रामस्वरूप होऊन तेथेच निरंतरचे स्थिरावले. महासमाधीपूर्वी त्यांनी सांगून ठेवले की जेथे नाम तेथे माझा प्राण, ही सांभाळावी खूण. प्रत्येकाने अखंड नामस्मरणात राहावे. संत सत्पुरुष हे महासमाधीनंतर सूक्ष्म सृष्टीत विहार करीत असतात. नामस्मरणामुळे ज्यांची वृत्ती सूक्ष्म बनते ते अशा सत्पुरुषांपर्यंत पोहोचू शकतात. सत्पुरुषही सूक्ष्म सृष्टीत त्यांचा स्वीकार करतात. सूक्ष्म वृत्ती बनलेल्यांना त्याची प्रचिती मिळते. क्वचित प्रसंगी तेवढी एकाग्रता साध्य झाली तर त्या सत्पुरुषांचे दर्शनही घडते. महाराज महासमाधिस्थ झाल्यानंतर अनेक नामसाधकांना अशी प्रचिती आलेली आहे. संकटाच्या वेळी ऐनवेळी अचानक मदत उपलब्ध होऊन आजही ती प्रचिती येत राहिली आहे. श्री महाराज देहाने जरी गेले असले तरी त्यांच्या शिष्यांसाठी, भाविकांसाठी, नामस्मरण करणाऱ्यांसाठी ते जागृत आहेत आणि आपल्या अस्तित्वाचे पुरावे वर्षोनुवर्ष देत आहेत. हाच बोध यातून मिळतो. श्रीरामाच्या कृपेने महाराजांना अमृत्वाची प्राप्ती झालेली होती. त्यामुळे त्यांच्या वियोगाची कल्पनाच त्याज्य ठरते. परमात्मा स्वरूप बनलेला त्यांचा देह गोंदवल्यातच स्थिर पण सूक्ष्म रूपाने आहे. गोंदवल्यात नाम आहे, नामसाधना करणारे भक्त आहेत.
आणि त्याला प्रतिसाद देणारे भगवंत स्वरूप बनून अस्तित्वात असलेले श्री महाराज आहेत. गोंदवल्यातील अनुरेणू आनंदाने भरून राहिला आहे तो त्यांच्या अस्तित्वामुळेच होय. जेथे सत्पुरुष तेथे भगवंत आणि जेथे ते एकरूप बनून नांदतात तेथे आनंद समाधान याचीच प्रचिती येणार हे निःसंशय. यासाठीच महाराजांनी सांगून ठेवले आहे, गोंदवल्यास या आणि माझ्या रामाला डोळे भरून एकदा पहा. असा हा सुंदर लेख श्री रामभाऊ जोशी यांनी लिहिलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम.